नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण आलोय सांगोला येथील बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण बैल बाजारातील खोंडांच्या असतील, मोठ्या बैलांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय हे कमेंट नक्की करा. कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय हे कमेंट नक्की करा मित्रांनो, म्हणजे आपल्याला पण समजेल आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतोय. तर मित्रांनो, आपण आता पिलीवची पण यात्रा चालू आहे, तेथील पण आपण तीन ते चार दिवस बैला बैल बाजार कव्हर करणार आहे आणि आपण प्रत्येक सांगोला बाजारचे दर रविवारी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना बैलांच्या खोंडांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अ नमस्कार, कुठलं गाव?
वाटंबर.
वाटंबरे. बरोबर. कसा आहे दाताला?
दाताला संपलाय.
दाताला संपलाय. कशा या कामाला चालू आहे आता हे?
शेतीला सगळ्याच चालू आहे.
शेती या सगळ्या कामाला चालू आहे. एकच आणलाय का?
हा, एक हजार एक होता, ती जोडी विकलाय.
बर. जोडीतला एक ऐकलाय. ह्या ह्याचं किती सांगताय?
पंचावन्न हजार.
ह्याचं पंचावन्न हजार. कितीला मागतात मामा?
मामा मागतात पस्तीस हजाराला.
मामा पस्तीस हजाराला मागतात. काय द्यायचा मग फायनल?
देऊ चाळीसच्या वरनं.
चाळीसच्या वरनं. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
एकोणनव्वद नव्याण्णव त्रेचाळीस नव्याण्णव ब्याण्णव.
एकोणनव्वद नव्याण्णव त्रेचाळीस नव्याण्णव ब्याण्णव. चाळीसच्या वरनं द्यायचा आहे. नमस्कार बाया, कुठल्या गावचा आहे?
चिंचोली.
चिंचोली. कसे आहे दाताला जोड?
दाताला दुशी.
दोन्ही पण दोषी आहे ती का? काय शिकवलंय का ह्यांना?
होय, सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला. कशा कशा या कामाला चालू आहे?
कुळवाला, नांगरणीला.
म्हणजे शेतीतल्या सगळ्या कामाला चालू आहे ती काय? काय सांगतो जोडीचं?
जोडीचं एक लाख दहा.
एक लाख दहा हजार रुपये जोडीचं.
हा.
आणि फायनल कशी द्यायचे?
फायनल एक लाख पाच लाख.
एक लाख पाचला फायनल द्यायचे. होऊ शकताय मित्रांनो, जोड शेती या कामाला चालू आहे सगळ्या, दोन दोन दात आहे ती. मोबाईल नंबर सांगताय?
मोबाईलवर एक्क्याण्णव पंच्याहत्तर
एक्क्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस झिरो चार बारा.
शेहेचाळीस झिरो चार बारा.
कामात.
नमस्कार, कुठलं गाव?
चिंचोली.
चिंचोली. दोन आणली ती का ही जोड?
हा हा.
कशी आहे दाता?
दाताला संपलेली.
दोन्ही संपली ती. बरोबर. कशी आहे शेतीतल्या कामाला चालू आहे ती काय?
हा, शेती.
बघू शकताय मित्रांनो, जोड आणली मामानं, शेतीतल्या कामाला चालू आहे ती. मोठ्या मापाची बैल आहे ती. काय सांगताय मामा जोडीचं?
हा,
जोडीचं काय सांगताय?
जोडीच सांगतोय पंच्याण्णव हजार.
जोडीचं पंच्याण्णव हजार.
हम्म, फंड बांध.
फायनल कशी द्यायची जोड?
फायनल ती एक दिलाय तेहतीस हजारला.
ती पलीकडला तेहतीसला दिलाय, ही राहिलाय,
हां, ही राहिला त्याला ते आता पंचेचाळीस हजार.
ही फायनल पंचेचाळीस हजाराला द्यायचं आहे. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव सदोतीस अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव पासष्ट.
शहाण्णव सदोतीस अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव पासष्ट. गाव कुठलं मला? चिंचोली.
चिंचोली
तालुका कुठला आहे?
सांगोला.
सांगोला तालुका. ठीक आहे. कसं आहे मामा दाताला? साय दाती. जोड आणली काय?
हा.
पलीकडला कसा आहे दाताला? पलीकडला चौसानी, ही साय दाती. बरोबर. ही म्हणजे त्याला दोन्हीला बी शिकवलेला आहे का? शेती या कामाला चालू आहे ती.
सगळं
ऊस बांधणीला शेती या कामाला चालू आहे. काय सांगता जोडीचं? जोडी सत्तर हजार रुपये. बघू शकताय मित्रांनो, जोडीचं सत्तर हजार रुपये सांगितले. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आठशे दोनशे सत्तावीस.
अठ्ठ्याऐंशी तीस आठशे दोनशे सत्तावीस. मामा गाव कुठलं? दायटी. अं, कसा आहे दाताला? चौसा. कोसा खिलारमध्ये येत आहे काय? ही चौसा आहे ती कसा आहे? हे बी चौसा, दोन्ही चौसा, जोडच आहे काय? बरं बरं. कशा कामाला चालू आहे जोड? सगळी शेतीतली सगळी कामं ओढते ती. बरोबर. बघू शकताय मित्रांनो, कोशामध्ये येते दोन्ही पण चौशे येते, शेतीतल्या कामाला चालू आहे ती. गाव कुठलं म्हणला? दायटी, सांगोलाच. बरं बरं. काय सांगता जोडीचं? एक लाख रुपये. दीड. जोडीचं दीड लाख रुपये किंमत सांगितली. काय फायनल कशी सोडायची ती हिशेबानं? मोबाईल नंबर माहीत आहे भया? माहीत आहे मोबाईल नंबर? सांग मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव तेवीस बेचाळीस बारा बत्तीस.
अठ्ठ्याण्णव तेवीस बेचाळीस बारा बत्तीस. दीड लाख रुपये जोडीचं. मामा किती महिन्याचा आहे खोंड?
भांडी आहे की अकरा महिन्यात.
अकरा महिन्याचं. गाव कुठलं?
गाव दाष्टी.
दायटी. घेतलंय काय?
नाही,
हे काय आणलंय काय? बरं बरं. काय सांगता याचं?
तेच बावीस सांग.
बावीस हजार. द्यायचं फायनल म्हणल्यावर किती द्यायचं?
बोलायचं बोलायचं मागायचं.
मोबाईल नंबर माहीत आहे?
मोबाईल नंबर हाय बा मोबाईल
बरं राहू द्या. बरं फायनल काय द्यायचं?
मागायचे
कितीला द्यायचं फायनल?
फायनल वीस.
फायनल वीसला द्यायचं. बरोबर, ठीक आहे. कसा आहे दाताला भाई? चार दात. जोड आणली का एक आहे? जोड ही एक आणि ही एक आहे काय? बरोबर. ही कसं आहे दाताला? शे दोन्ही चार चार दात. ही कोसा खिलारमध्ये येत आहे काय? बरोबर. कशा आहे कामाला चालू आहे शेतीतल्या? शेतीतल्या सगळ्या कामाला. गाव कुठलं? जामखेड. बरोबर. काय सांगता जोडीचं?
जोडीचं ऐंशी हजार रुपये. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की तेवढा.
त्र्याण्णव झिरो नऊ चौऱ्याहत्तर सत्तावन्न झिरो सात.
त्र्याण्णव झिरो नऊ चौऱ्याहत्तर सत्तावन्न झिरो सात. नमस्कार मामा, कुठलं गाव?
काय चॅनलचं नाव आहे आपल्या?
जामखेड.
जामखेड. कसा आहे दाताला?
सहा.
सहा दात. बरं बरं. कुठं कोसा खिलारमध्ये येतं आहे का हे?
हा.
कोसा खिलार क- कशा कामाला चालू आहे आता हे?
चालू आहे सगळ्या कामात.
शेतीतल्या सगळ्या कामाला. काय सांगता येईल?
हा. सत्तर.
त्याचं सत्तर हजार रुपये. फायनल म्हणलं तर किती द्यायचं आहे?
होईल कमी जास्त काय.
कमी जास्त. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव तीस पन्नास पासष्ट ब्याऐंशी.
एक्क्याण्णव तीस पन्नास पासष्ट ब्याऐंशी. नमस्कार,
नमस्कार शेख.
कुठलं गाव?
गाव जामखेड, बीड जामखेड.
जामखेड. ही जोड आहे काय?
हा,
कशी आहे ही जोड दाताला?
ही सहा सात हम्म.
सहा सहा दात. शेतीतल्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला
बरं, काय सांगताय जोडीचं?
जोडीचे पंच्याण्णव.
ह्या जोडीचं पंच्याण्णव हजार.
हम्म.
ही कोसा खिलारमध्ये आहे. ही ही दाताला कसं आहे?
हा, ही पाच ही चार सहा
चार दात, सहा दात आहे काय?
सहा दात.
बरे, ह्याचं काय सांगताय?
चार दात सहा दात. त्यांची एक दहा,
एक लाख दहा हजार. आणि ह्या पुढच्या जोडीचं
त्यांची सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख. ही जोड दाताला कशी आहे?
जुळली ती.
दाताला जोडली ती. बरोबर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणचाळीस त्रेचाळीस एकोणचाळीस.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणचाळीस त्रेचाळीस एकोणचाळीस. ही जोड दाताला, जोड दाताला कसे आहे? कडदात. गाव कुठलं? गाव कुर्डवाडी.
कुरगाडी
अं, कशा या कामाला चालू आहेत मामा हे?
कामाला काय ऊसात आणलेले,
शेतीतल्या कामाला चालू आहे ते.
शेतीत घेऊन ऊसा ऊसा ऊसावर आणलेले आणलेले
बरं बरं. काय सांगताय जोडीचं?
जोडी सांगते पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. काय द्यायची फायनल?
फायनल द्यायची पासष्ट.
पासष्ट हजाराला फायनल द्यायची. शेतीतल्या कामाला चालू आहे ते.
सगळ्या सगळ्या कशा ऊसात हाणायचे, ऊसावर हाणलेले आहे ती.
मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव तीस एकोणपन्नास त्रेचाळीस चव्वेचाळीस.
सत्त्याण्णव तीस एकोणपन्नास त्रेचाळीस चव्वेचाळीस. दाताला कसा आहे? दाताला दाताला संपलाय. शेतीतल्या कामाला चालू आहे काय? किती सांगताय? पंचेचाळीस. गाव? हा, नेपतगाव. ठीक आहे, नेपतगाव. कितीला मागते मामा?
हा, काय लय कमी, तीस हजारला मागा लागले.
कितीला मागते ती? तीस हजार. का अपेक्षा आहे तुमची?
आमची हाय चाळीसच्या.
चाळीसची. तीस हजाराला मागते ती काय? बरोबर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी अकरा अठ्ठ्याऐंशी.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी अकरा अठ्ठ्याऐंशी. गाव नेपतगाव.
नेपाळ.
कसे आहे जोड दाताला? दाताला जोड कसे आहे? जोडा काय ती? गाव कुठलं?
जा जापळ कराड फलटण तालुका पाटण पाटण तालुका बरोबर. कशा शेतीतल्या कामासाठी चालू आहे ते? शेतीतल्या कामासाठी. काय सांगता जोडीचं? एक लाख दहा हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा की. नव्याण्णव एकवीस त्रेपन्न बहात्तर अडतीस. भया कसा कसा आहे दाताला? कसा आहे? जुळला आहे. गाव कुठलं?
वैराग.
वैराग. जोड आणली काय?
होय.
बरोबर. ही कसा आहे दाताला?
देवी जुळ आहे.
ही जुळला आहे. शेतीतल्या कामाला चालू आहे ती काय? काय सांगता जोडीचं?
जोडी सांगता ऐंशी हजार.
जोडीचं ऐंशी हजार. काय मागणी होती काय?
मागणी मागते पंचेचाळीस पन्नास.
जोड
लय बाजार गार आहे हो.
लय बाजार आहे. जोड पंचेचाळीसला मागते ती
पिल्लीवची यात्रा असल्यामुळं.
पिलीवच्या यात्रेमुळं.
कुठला चॅनल आहे?
शेतकरी कट्टा.
हा, शेतकरी कट्टा.
शेतकरी कट्टा. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव एकवीस तेरा चोपन्न चोपन्न.
नव्याण्णव एकवीस तेरा चोपन्न चोपन्न. कसा आहे बैल दाताला? दाताला जोड आहे. गाव कुठलं? सातारा. किती सांगताय? पस्तीस. मोबाईल नंबर सांगा की. Nine six zero four one seven four three six eight. शेतीतल्या कामाला चालू आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बैल बाजारातील बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेल्या आहेत. जर कोणी अजून आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक रविवारी आपल्या चॅनलवर सांगोला बाजारातील व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि तुम्ही कोणत्या भागातून व्हिडिओ पाहताय कमेंट करा मित्रांनो. भैया, किती महिन्याचा आहे? सात महिन्याचा. कुठल्या जातीत येते? खिल्लारमध्ये कुठलं येते?
हो सर.
कोसा खिल्लार.
सांगायचं
सात महिन्याचं. हे काय आणलंय का घेतलंय?
घेतले हे आमचं होतं, इकायला होतं, यांना दिलं.
त्याने घेतलंय काय?
हा, त्याने घेतलं.
कितीला दिलं?
हे पंधरा हजारला.
पंधरा हजार. बघू शकता मित्रांनो, पंधरा हजाराला याची विक्री झालेली आहे. कडक. तर मित्रांनो, अजून कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दर रविवारी सांगोला बाजारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि कुठल्या भागातून व्हिडिओ पाहताय कमेंट करा. धन्यवाद.